नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त तोंडाची चव वाढवणारी कांद्याच्या पातीची भाजी करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की कांद्याच्या पातीची भाजी पण होते का, तर हो, खूपच मस्त चविष्ट आणि तोंडाची चव वाढवणारी अशी ही कांद्याची पातीची भाजी होते. त्यासाठी बघा इथे कांद्याची कोवळी पात घेतली आहे. जेव्हा कांद्याची लागवण केली जाते आणि ही कोवळी पात कापून टाकल्या जाते तीच ही पात आहे. ही पात आता आपल्याला मस्त बारीकसर अशी कापून घ्यायची आहे. तर एक दोन ते तीन व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे. या भाजीसाठी तेलसुद्धा खूप कमी लागते. आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मोहरी, जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की बारीक कापलेल्या पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन हिरवी मिरची, किंवा भाजी तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्यानुसार हिरवी मिरची घालू शकता. एक चिमूटभर हिंग. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आपली लसूण मिरची मस्त अशी परतून झाली की यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, हळद याच्यामध्ये मिक्स करायची आहे. ही भाजी आपण कुठलेही मसाले वगैरे न घालता करणार आहोत, तर ही खूपच मस्त भन्नाट अशी ही भाजी होते. आता यामध्ये बारीक कापलेली भरपूर अशी कांद्याची पात आपण टाकणार आहोत. कांद्याची पात तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता कांद्याची पात घातल्यानंतर ही पात या फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. बघा सुरुवातीला जरी तुम्हाला ही कांद्याची पात जास्त दिसत असली तरी परत झाल्यानंतर ही चिमून थोडीशी होते. तर साधारण एक एक दीड मिनिट ही पात इथे मी परतून घेतली. तुम्ही इथे बघू शकता आता कांद्याची पात चिंबलेली आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत भिजवलेली मुगाची डाळ. तर इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ साधारण एक दोन एक तास भिजवून घेतली आणि त्या भिजवलेली मुगाची डाळ आपण यामध्ये टाकूया आणि भाजीला लागेल तेवढं चवीनुसार मीठ. ही भाजी सुकी आहे त्यामुळे यामध्ये मीठ कमीच घालायचं आहे. आता मुगाची डाळ आणि ही कांद्याची पात व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. विश्वास ठेवा, ही भाजी खूपच छान आणि चविष्ट होते. तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करा, कारण आता सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात ही कांद्याची कोवळी पात उपलब्ध आहे. मीठ मिक्स करून घेतल्यानंतर या भाजीवरती थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक सहा ते सात मिनिट ही भाजी शिजवून घेऊया. तर बघा मीडियम ते स्लो गॅसवर एक सहा ते सात मिनिट ही भाजी शिजवून घेतली. मुगाची डाळ ही वाफेवरतीच शिजते, शिवाय आपण यामध्ये थोडासा पाण्याचा हपकासुद्धा मारला होता आणि कांद्याच्या पातीलासुद्धा पाणी सुटते. तर तुम्ही इथे बघू शकता आपली मुगाची डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तर बघा इथे तयार आहे मस्त चवदार अशी kandaychya patichi bhaji. भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत खायला खूपच छान लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.